नमस्कार, आम्ही अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रसुलाबाद, केंद्र चकलंबा, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आज हा व्हिडिओ काढण्याचा एकच उद्देश आहे की हा आहे हुजेफा, हुजेफा मेहबूब शेख. याला क्रिकेटचं प्रचंड आवड. मी सहज त्याला काही प्रश्न विचारले तर इतकं ज्ञान त्याला त्या क्रिकेटबद्दल आणि खेळाडूबद्दल आहे, म्हणून म्हटलं चला आपण एक व्हिडिओच काढूया की जेणेकरून भविष्यात त्याला जर क्रिकेटबद्दल काही कोणाकडून मदत मिळाली तर मला आनंदच होईल. कारण तुम्ही पण पहा आता हुजेफाचं आमच्या क्रिकेटचं ज्ञान, एवढं ज्ञान आहे की काही प्रश्न मला विचारतात, आता याच्यात काही चूक सुद्धा होऊ शकते. चला मग आपण सुरू करूया. तुझं नाव?
हुजेफा महबूब शेख.
व्हिडिओ बंद. आता सांग मला क्रिकेटबद्दल. क्रिकेट ही I P L सध्या चालू असते, ते काय असतं I P L म्हणजे?
I P L म्हणजे टी ट्वेंटी वर्ल्ड कप.
अं, मग I P L मध्ये वेगवेगळ्या टीम असतात ना?
हा.
किती असतात रे?
दहा.
हम्म. तुझं नाव सांगता येते का त्याचे?
हा.
सांग बरं.
नंबर एक के के आर.
के के आर म्हणजे?
Kolkata Knight Riders.
हं.
Number दोन राजस्थान रॉयल्स.
हं.
नंबर तीन गुजरात टायटन्स.
हम्म.
नंबर चार लखनौ सुपर जायंट. नंबर पाच दिल्ली कॅपिटल. नंबर छे पंजाब किंग्स. नंबर सात S R H Sunriser Hyderabad.
हम्म.
Number आठ.
ठीक आहे, चालेल. किती ओव्हरची असते I P L?
T twenty वीस.
आणि अं, बाकीचे जे असतात ना, काही काही जास्त ओव्हरच्या पण असतात ना?
हा.
कोणत्या असतात त्या?
ती आहे वन डे, कसोटी.
वो कितने ओव्हर की रहती?
कसोटी नव्वद ओव्हर.
आणि बाकीचे?
बाकीचे पन्नास ओव्हर.
आता ही जी वर्ल्ड कप आहे I P L, त्यातली स्ट्रॉंग टीम कोणती, म्हणजे तुला स्ट्रॉंग वाटते अशी टीम कोणती?
मुंबई इंडियन्स.
हा का? म्हणजे ह्या वर्षी विनर कोण आहे मग?
कोलकाता नाईट रायडर्स.
हा का? आणि त्यातले खेळाडू सांगते तुला काही?
हा.
सांग बरं.
नंबर एक श्रेयस अय्यर, नंबर दोन व्यंकटेश अय्यर, नंबर तीन मिचेल स्टार्क, नंबर पाच रिंकू सिंग, नंबर सहा नंबर सहा सुनील नारायण, नंबर सात आंद्रे रसल.
हा, ठीक आहे, ठीक आहे. आणि आता ह्या अं, समजा नऊ, आठ, नऊ, किती दहा टीम आहेत ना? आणि त्या दहा टीम मध्ये मग अं, असं असतं ना की अं, एकही वर्ल्ड कप एखाद्या टीमने नेला नसेल, अशी कोणती टीम आहे?
चार team.
कोणत्या कोणत्या?
Royal Challenger Bangalore, Lucknow Super Giant, Punjab Kings, Delhi Capital.
हम्म, हम्म. त्यांनी एक पण नेली नाही आण- आणखी. बरं, आणि या वर्षीचा विजेता कोण आहे?
Kolkata Knight Riders.
आणि त्याचा मालक कोण?
शाहरुख खान.
हा का? आणि तुला कोणते खेळाडू आवडतात जास्त?
सहा.
सहा खेळाडू आवडतात, सांग बरं.
हर्षदीप सिंग नंबर एक हर्षदीप सिंग, नंबर दोन भुवनेश्वर कुमार, नंबर तीन उमरान मलिक.
मोठे.
तीन बॉलर, तीन batsman Chris Gayle, A B de Villiers आणि जॉस बटलर.
आणि सगळ्यात जास्त तुला असं बॅट्समन कोणता आवडतो?
A B de Villiers.
का बरं?
मॅडम, ते कसले पण शॉट मार.
हा का, त्यामुळे आवडतो का? आणि बॉलर कोणता आवडतो?
बॉलर भुवनेश्वर कुमार.
का बरं?
मॅडम, ते नाही का फास्ट बॉलिंग करतात.
फास्ट आवडतो का तुला? हे आता एक आता एका खेळ कोणत्या तरी क्रिकेटमध्ये नाही का बाउंड्रीच्या पलीकडे जाऊन असा बॉल फेकला आणि पुन्हा कॅच घेतला, खूप जबरदस्त.
ते आहे सूर्यकुमार यादव.
हा ना. आता वन डे आणि कसोटी याच्यामध्ये नेमका फरक काय?
वन डे नव्वद ओव्हरची, कसोटी पन्नास ओव्हरची.
किती दिवस चालते ती?
अं, कसोटी कसोटी पाच दिवस, वन डे एक दिवस.
शिखर धवन बद्दल काय सांगता येईल का?
शिखर धवन कसोटीमध्ये नव्वद आणि एक बॉलवर शतक.
हा का? मग आणखी कोणते कोलकातामध्ये खेळाडू?
कोलकातामध्ये खेळाडू Mitchell Starc, Shreyas Iyer, Sunil Narine, Andre Russell, Rinku Singh, Venkatesh Iyer,
आणि राजस्थान टीमचा कॅप्टन कोण?
संजू सॅमसन.
हा का? बॉलर आहे का बॅट्समन?
Batsman, skipper.
सगळं. किती खेळ खेळाडू सांग बरं काही त्यातले नाव माहिती?
नंबर एक कॅप्टन संजू सॅमसन, नंबर दोन जॉस बटलर, नंबर तीन यशस्वी जयस्वाल, नंबर चार
मोठे मोठे मोठे. यशस्वी जयस्वाल बद्दल काहीतरी ऐकलं होतं मध्ये, काय रे?
ते ते तेरा गेंदमध्ये पन्नास रन.
म्हणजे तेरा बॉल मध्ये पन्नास रन केले होते, म्हणजे सगळ्यात कमी बॉल मध्ये जास्त रन झाले ते, नाही का?
हा.
आता लखनौ का कॅप्टन
के एल राहुल.
और उसके कुछ खेळाडू?
De Kock, Mark Stoinis, K L Rahul, Ravi Bishnoi, Mayank Yadav, Nicholas Pooran.
आणि के के आर म्हणजे काय असतं?
के के आर त्यांचं फुल फॉर्म.
शॉर्ट फॉर्म आहे आणि फुल फॉर्म कोणता?
Full form Kolkata Knight Riders.
कोण मालक आहे त्याचा?
Shahrukh Khan.
आणि कॅप्टन?
Captain Shreyas Iyer.
आणि के के आरचे काही खेळाडू?
Shreyas Iyer, Venkatesh Iyer, Shri Andre Russell, Rinku Singh आणि सुनील नारायण.
आणि पंजाब?
पंजाब किंग्स, त्यांचा कॅप्टन आहे शिखर धवन. त्याचे खेळाडू हर्षदीप सिंग, शिखर धवन, शशांक सिंग आणि सॅम करन.
आणि काही खेळाडू? आणि मुंबई मुंबईचा कॅप्टन कोण आहे?
रोहित शर्मा.
हा का? आणि खेळाडू काही मोठे?
खेळाडू ईशान किशन, रोहित शर्मा, हार्दिक पांड्या,
मुंबई टीम कोणाची?
नीता अंबानी.
नीता अंबानीची का? बरं. आणि गुजरात, गुजरातचं कॅप्टन
शुभमन गिल.
खेळाडू?
खेळाडू शुभमन गिल, अजून
हं. हं, अजून?
शाहरुख आणि राशिद खान, साई सुदर्शन.
आणि हैदराबाद पण टीम आहे ना, त्यांचं कॅप्टन?
हा, त्याचं कॅप्टन आहे पॅट कमिन्स.
पॅट कमिन्स. आणि खेळाडू
खेळाडू Travis Head, Abhishek Sharma, Pat Cummins, Abdul Samad.
म्हणजे आर सी बी काय
R C B full form.
टीमच आहे का?
हा,
आणि त्याचं कॅप्टन
कॅप्टन Faf du Plessis,
कुठं आलाय?
South Africa.
ऑस्ट्रेलियाचे काही खेळाडू सांगता येतील का?
हा,
सांग.
Captain Pat Cummins, Adam Zampa, Travis Head, Shane Warne.
fast fast मोठे. हं. हं.
आणि
आणि इंग्लंडचे काही खेळाडू सांग.
इंग्लंडचं कॅप्टन जॉस बटलर, मोईन अली.
हं. हं. पाकिस्तानचे?
पाकिस्तानचे बाबर आझम, शाहीन शाह आफ्रिदी, शाहीन आफ्रिदी, मोहम्मद रिजवान, नसीम नसीम शाह,
West Indies?
Nicholas Pooran, Andre Russell, Sunil Narine, Chris Gayle.
हं. आणि आज कोणत्या टीम आहेत रे कसोटीमधली?
कसोटीमधल्या न्यूझीलंड
त्याचे सांग बरं काही खेळाडू.
रचिन रवींद्रा, ट्रेंट बोल्ट, विल्यमसन आणि सल्ट.
हं. आणि त्याचा कॅप्टन कोण?
विल्यमसन.
बरं. आणि दिल्ली टीम पण आहे काय?
हा,
दिल्लीचं काय आहे?
कॅप्टन रिषभ पंत,
हं. ऋषभ पंत कुठल्या देशाचा?
भारत.
आणि त्यातले काही खेळाडू?
Rishabh Pant, Jake Fraser, Khaleel Ahmed, Kuldeep Yadav, Axar Patel.
हं. बरोबर. हं. आणि आता विराट कोहली बद्दल काही सांगता येईल का?
हा.
सांग.
विराट कोहली नाही का या वर्षी दोन हजार चोवीसच्या वर्षी विराट कोहली द्वारा तीन सबसे खतरनाक शतक.
तीन शतक विराट कोहलीने, भारीच मग. आणि ते बटलर बद्दल काहीतरी सांगू बरं. बटलर माहिती आहे का? कुठं आलाय?
इंग्लंड.
इंग्लंडचा आहे का? हा. काय?
जॉस बटलर या वर्षी दोन शतक.
दोन शतक त्याचे. आणि अं, तुला हेच माहिती आहे का आता रिटायर पण होतात ना क्रिकेटर?
हा,
रिटायर कोणते कोणते झाले माहिती आहे का तुला? कौन कौन से रिटायर हो गए, नाम बताओ उसके.
A B de Villiers, Chris Gayle.
हम्म. इंडियाचे?
इंडियाचे महेंद्रसिंग धोनी, सचिन तेंडुलकर.
हम्म. हम्म. सचिन तेंडुलकरचे शतक किती येतं काय?
कसोटी आणि वन डे मध्ये शंभर.
हम्म. शंभर येतं शतक.
हा,
आणि पहिला वर्ल्ड कप
कपिल देव.
कपिल देव यांनी, आणि नंतरचा
नंतरचा महेंद्रसिंग धोनी.
धोनी वर्ल्ड कप आणले का? शून्यावर आउट झालेले सांगता येईल का? शून्यावर कोण कोणते?
सुनील नारायण आहे, जॉस बटलर आहे.
सुनील नारायण कुठं आहे, कोणत्या देशाचं?
West Indies.
Waste Indies आहे. आणि नव्याण्णव वर आउट झाले होणारे
ईशान किशन, सचिन तेंडुलकर चोवीस.
चोवीस वेळा सचिन तेंडुलकर.
हा.
बर. आणि द्विशतक डबल शतक कोणी केलेले?
Shubman Gill, Chris Gayle, A B de Villiers, Rohit Sharma.
का बरं तुला एवढं क्रिकेट आवडतं? का आवडतं एवढं क्रिकेट?
खेळाबद्दल.
खेलता है तू रोज?
हा.
कहा?
उधर ग्राउंड.
ग्राउंड में. और देखता है भी टीवी में क्रिकेट भी देखता है मोबाईल पर.
हा.
अं, म्हणजे तुला काय काय व्हावं वाटतंय मोठेपणी?
क्रिकेटर.
क्रिकेटर. मला सगळ्यांना एकच आव्हान करायचंय की अं, आमच्या हुजेफाला खरंच क्रिकेट खूप आवडतं आणि क्रिकेटबद्दल इतकं नॉलेज आहे त्याला खूप, अगदी सगळ्या खेळाडूंचं त्यांना वैयक्तिक सुद्धा त्याला खूप माहिती आहे. एकदा सहज आम्ही असाच खेळाचा विषय चालला होता तर अं, हुजेफाला मी अं, विचारलं तर त्यांनी इतकी माहिती सांगितली की मला फार विशेष वाटलं की इतकं क्रिकेटबद्दल अं, म्हणजे आहे प्रेम त्याला. अगदी बॅडमिंटन जरी खेळायला दिलं तरी तो असं क्रिकेटसारखे बॅट धरतो बॅडमिंटनची आणि खेळतो. म्हणजे याच्यावरून कळतं की माणसाला कुठल्याही क्षेत्रात जर यशस्वी व्हायचं असेल तर मुळात त्याला आवड असणं गरजेचं आहे. आणि आमच्या हुजेफाला क्रिकेटची प्रचंड आवड आहे. जर भविष्यात त्याला चांगले प्रशिक्षक भेटले आणि त्याला जर क- क्रिकेटमध्ये करिअर करायची संधी मिळाली तर खूप आनंद असेल त्याला पण आणि मला पण. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.